Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
अपघातग्रस्त रुग्णांसाठी एक लाखांपर्यंत कॅशलेस उपचार, आरोग्यमंत्री आबिटकर यांचे निर्देश. अपघातग्रस्त रुग्णांना वेळेवर आणि दर्जेदार उपचार मिळावेत यासाठी एक लाख रुपयांपर्यंत कॅशलेस उपचार देण्याचे आदेश सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले आहेत. वरळी, मुंबई येथील राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या मुख्यालयात आयुष्मान भारत आणि महात्मा फुले जन आरोग्य योजनांचा आढावा घेताना त्यांनी हे निर्देश दिले. या बैठकीत अंगीकृत रुग्णालयांची संख्या एक हजार सातशे ब्याण्णव वरून चार हजार एकशे ऐंशी पर्यंत वाढविण्याचा निर्णय झाला असून ही निवड जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पारदर्शकपणे होणार आहे. उच्च खर्चिक उपचारांसह प्राथमिक सेवा योजनेत समाविष्ट करण्यासाठी अभ्यास समिती गठीत करण्यात आली आहे. रुग्णालयांनी दरमहा आरोग्य शिबिर घेऊन किमान पाच रुग्णांवर कॅशलेस उपचार करावेत आणि या शिबिरात लोकप्रतिनिधींचा सहभाग असावा, असे आदेशही देण्यात आले. आयुष्मान कार्ड वाटपासाठी आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका आणि रेशन दुकानदारांचा सहभाग वाढवून त्यांच्या मानधनात वाढ करण्यात येणार आहे. योजनेच्या पारदर्शक अंमलबजावणीसाठी स्वतंत्र मोबाईल ॲप तयार केला जाणार असून कोणत्याही गैरप्रकाराला माफी दिली जाणार नाही, असे आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे, राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर दयानंद जगताप, सार्वजनिक आरोग्य विभागाचे सहसचिव अशोक आत्राम, सहाय्यक संचालक डॉक्टर रवींद्र शेटे आदी उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.